खुशखबर, खुशखबर, खुशखबर! दुकान, शॉप, ऑफिस, घर परिसर, शेत परिसर आता बघा तात्काळ आपल्या मोबाईलवर. श्रीनिवास एंटरप्राइजेस आपल्यासाठी घेऊन येत आहेत नामांकित कंपन्यांचे सी सी टी व्ही कॅमेरे, सुरक्षा प्रणाली, तेही माफक दरात आणि दोन वर्ष मेंटेनन्स सेवेसह. तसेच कंपनी इंटरकॉम प्रणाली, सर्व नेटवर्क सोल्युशन, संगणक, laptop, L E D T V hardware आणि सॉफ्टवेअर. आत्ता संपर्क करा. पत्ता आहे सूर्या कॉम्प्लेक्स अपार्टमेंट, जाधव संकुल, सातपूर अंबड लिंक रोड, सातपूर, नाशिक. संपर्क क्रमांक सत्त्याण्णव तीस शून्य शून्य एकोणनव्वद ब्याण्णव.
Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सातपूर मुसळधार पावसामुळे वाहतूक कोंडी, पाण्यात अडकलेली वाहने दे धक्का करत काढावी लागली बाहेर. सातपूर व परिसरात रविवारी संध्याकाळच्या सुमारास अचानक झालेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले. पावसाचा जोर एवढा होता की काही मिनिटातच रस्ते जलमय झाले आणि वाहतुकीला मोठा फटका बसला. विशेषतः त्र्यंबक रोडवरील पपया नर्सरी ते सातपूर गाव रस्ता तसेच श्रीराम चौक ते अंबिका स्वीट महिंद्रा सर्कल या मार्गांवर मोठ्या प्रमाणात पाणी साचले. पाण्याच्या प्रवाहात अनेक वाहने बंद पडल्यामुळे वाहन चालकांची मोठी अडचण झाली. काही चालकांना आपली वाहने दे धक्का देत पाण्यातून बाहेर काढावी लागली. यामुळे रस्त्यांवर काही वेळ वाहतुकीची कोंडी निर्माण झाली होती. नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागला. या परिसरात दरवर्षी पावसाळ्यात अशाच प्रकारे पाणी साचण्याच्या समस्या उद्भवतात. मात्र प्रशासनाकडून अद्यापही स्थायी उपाययोजना झाले नसल्याची नागरिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. त्यामुळे येत्या काळात सातपूर परिसरातील जलनियमन व निचरा व्यवस्था सुधारण्यासाठी ठोस पावले उचलण्याची मागणी जोर धरत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी, सातपूर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस.